ओम शांती. आज आहे वीस नऊ दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हा जुन्या भक्तांना भक्तीचे फळ देण्याकरिता. भक्तीचे फळ आहे ज्ञान, ज्याद्वारेच तुमची सद्गती होते. प्रश्न आहे, बरीच मुले चालता चालता स्वतःच्या भाग्याला स्वतः शूट करतात, अर्थात मारून टाकतात, ते कसे? उत्तर आहे, जर बाबांचे बनूनही सेवा करत नाही, स्वतःवर आणि दुसऱ्यांवर दया करत नाही, तर ते आपल्या भाग्याला शूट करतात, अर्थात पदभ्रष्ट होतात. चांगल्या रीतीने अभ्यास करतील, योगामध्ये राहतील तर पदही चांगले मिळेल. सेवाभावी मुलांना तर सेवेची खूप आवड असली पाहिजे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, या अमूल्य जीवनामध्ये शिकवणाऱ्या टीचरचा खूप खूप रिगार्ड अर्थात आदर ठेवायचा आहे. अभ्यासामध्ये चांगले हुशार बनून सेवा करण्यासाठी तत्पर राहायचे आहे. आपणच आपल्यावर दया करायची आहे. दोन, स्वतःला सुधारण्यासाठी सिव्हिलाइज्ड अर्थात सुसंस्कृत बनायचे आहे. आपले कॅरेक्टर अर्थात चारित्र्य सुधारायचे आहे. मनुष्यांना देवता बनविण्याची सेवा करायची आहे. आजचे वरदान आहे, रुहानी ड्रिलच्या अभ्यासाद्वारे फायनल पेपरमध्ये पास होणारे सदैव शक्तिशाली भव. स्पष्टीकरण आहे, जसे वर्तमान समयानुसार शरीरासाठी सर्व आजारांचा इलाज म्हणून एक्सरसाइज अर्थात व्यायाम शिकवतात, असेच आत्म्याला नेहमी शक्तिशाली बनविण्याकरिता रुहानी एक्सरसाइजचा अर्थात आत्मिक व्यायामाचा अभ्यास पाहिजे. सर्वत्र कितीही खळबळ माजविणारे वातावरण असो, परंतु आवाजामध्ये राहून आवाजापासून परिस्थितीचा अभ्यास करा. मनाला जिथे आणि जितका वेळ स्थिर करू इच्छिता तितका वेळ तिथे स्थिर करा. तेव्हाच शक्तिशाली बनून अंतिम परीक्षेमध्ये पास होऊ शकाल. स्लोगन आहे, आपल्या विकारी स्वभाव संस्काराला आणि कर्माला समर्पण करणे हेच समर्पित होणे आहे. ओम शांती.